i oh सरकार सरकार वेगळी विधवाणी सरकार सरकार ओ नाही सरकार वेगळी विधवाणी सरकार ओ शनिचळेकडे ओ ओ साले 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 हे आंदोलन एकोणीसशे ब्याऐंशीपासून सुरू आहे जेव्हापासून प्रशासनाने नमाजाच्या वेळी मंदिर बंद ठेवण्याचा निर्णय घेऊन एक परिपत्रक काढलं की मंदिर बंद ठेवायचं त्या काळात त्या अर्ध्या तासाच्या पिरियडमध्ये तेव्हापासून धर्मवीर आनंदके साहेबांनी हे आंदोलन सुरू केलं हे आंदोलन प्रतिकात्मक आंदोलन आहे की त्यावेळेला हिंदू दर्शनासाठी येतात आणि पोलीस प्रशासन त्याला बंदी घालतं यासाठी आंदोलन केलं जातं की आम्ही दर्शनाला येतो पण आमचा जो घटनेने जो आम्हाला अधिकार दिलेला आहे देवदर्शन किंवा मंदिरमध्ये जाण्याचा तो हिरावून घेतला जातो आणि घटनेची पायमल्ली केली जाते दुर्दैव हे आहे की हे आंदोलन अनेक वर्ष सुरू आहे दिघे साहेबांची इच्छा होती की हे मंदिर उ उघडं राहिलं पाहिजे आणि ज्या वेळेला मी नवरात्राचा अध्यक्ष होतो तेव्हा त्या काळात ही बकरी ईद नवरात्र उत्सवात आली आणि त्यावेळेला आम्ही प्रशासनाला सहकार्य केलं आणि दोन्ही गोष्टी झाल्या नमाज पण झाला आणि मंदिर दर्शन पण झालं लोकांचं तर तशा पद्धतीने सुरू व्हावं साहेबांची इच्छा होती की हे हा बंदी हुकूम रद्द व्हावा परंतु आस्था कायच झालं नाही आणि दुर्दैव हे आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या आंदोलनाचं नेतृत्व करत होते जे कित्येक वर्ष या आंदोलनाचं नेतृत्व करत होते ते आज मुख्यमंत्री आहे आणि मुख्यमंत्र्यांच्याच प्रशासनाने परत मंदिर बंद करण्याचा निर्णय घेतला परिपत्रक काढलं हे अतिशय दुर्दैव आहे हे डुप्लिकेट हिंदुत्ववादी सरकार आहे असं आमचं स्पष्ट मत आहे आणि ह्या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो जे मंदिर बंद ठेवतात त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो हे आंदोलन मुस्लिमांविरुद्ध नाही आहे प्रशासनाविरुद्ध आहे प्रशासन मंदिर बंद ठेवतं आमचा हिंदुत्वाचा घटनेने दिलेला देवदर्शनाचा अधिकार हिरावून घेतं त्याच्या निषेधार्थ हे आंदोलन आहे आणि दुर्दैवामध्ये हे स्वतः हिंदुत्ववादी समजतात जे उद्योग हिंदुत्व सोडलं आणि हे हिंदुत्ववादी समजतात ते स्वतः मंदिर बंद करतात आम्ही जाहीर निषेध करतो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि पक्षाचे लोक इथे आंदोलनाला येतात हे अतिशय दुर्दैव आहे हे अतिशय दुर्दैव आहे खेदानी सांगावं असं वाटतं की स्वतःच्या मुख्यमंत्र्यांकडनं परिपत्रकाचा आदेश रद्द करू शकत नाही ते प्रशासनाचं काम काय अंकुश काय ठेवणार हा दुर्दैव आहे महाविकास आघाडीमध्ये असताना आता हो, समावेशक आहे तरी सुद्धा तुम्ही बकरी इतर दिवशी या आंदोलनाला या विरोध करताय म्हणजे काय कारण म्हणजे महाविकास आघाडीत असताना तुम्ही सर्व समावेशक भूमिका उद्धव ठाकरे सर्व समावेशक युद्ध आम्ही हिंदुत्व सोडलेलं नाहीये हिंदुत्व आम्ही कट्टर हिंदुत्ववादीच आहोत आम्हाला सपोर्ट केला उद्योजींचं हे हिंदुत्व ब्रॉड आहे आम्ही मी आधी सांगितलं आम्ही मुस्लिमांविरुद्ध हे आंदोलन करत नाही आहे प्रशासनाविरुद्ध आंदोलन आहे मुस्लिमांच्या नमाजाच्या वेळेस त्यांचा आम्ही आदर करतो पण मंदिर बंद करण्याचा काय अधिकार आहे जेव्हा मी अध्यक्ष होतो आम्ही दोन्ही सुरू ठेवलं मंदिराचं दर्शन पण झालं आणि नमाज पण झाले उलट नमाजाच्या वेळेस आम्ही त्यांना गुलाबाची फुलं पण वाटली मग सर्वसमावेशक उद्योजींची सेना आहेच ऑलरेडी आम्ही त्यांचा निषेध करत नाही आम्ही प्रशासनाचा निरेश करतोय आणि मुख्यमंत्र्यांचा निषेध <suk> करते? <suk>